awazbaglancha.
देवळा तालुक्यातील दहिवड परिसरात झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसानं जिजामाता माध्यमिक विद्यालयाचे पत्रे उडाले असून छोटी मोठी घरही पडली आहेत. दिनांक सहा जून रोजी संध्याकाळच्या सुमारास देवळा तालुक्यातील दहिवड परिसरात झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसानं गावाशेजारी असलेल्या जिजामाता माध्यमिक विद्यालयाचे सर्वच्या सर्व आठ ते दहा वर्गांचे पत्रे उडून गेल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सुदैवानं शाळेला सुट्टी असल्यानं मोठा अनर्थ टळलाय. त्याचप्रमाणे दहिवड व परिसरात अनेक झाडे उन्मळून पडली आहेत. मागील काही दिवसांपासून पावसानं दडी मारल्यानं वातावरणात मोठ्या प्रमाणात उष्णता निर्माण झाली होती. संध्याकाळच्या सुमारास अचानकपणे वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्यानं जनजीवन विस्कळीत झाले. त्यातच जिजामाता माध्यमिक विद्यालयाच्या इमारतीचे सर्वचे सर्व पत्रे उडून समोर असलेल्या झाडांना अटकले. सध्या जून महिन्यात शाळेला सुट्टी असल्यानं विद्यार्थी शाळेत उपस्थित नव्हते, म्हणून मोठा अनर्थ टळला. शाळा नियमितपणे चालू राहिल्यास असा प्रसंग उद्भवला तर मोठ्या प्रमाणात हानी झाली असती. पत्रे उडाल्याचं वृत्त समजताच विद्यालयातील शिक्षक, कर्मचारी, गावातील सामाजिक कार्यकर्ते यांनी घटनास्थळी हजर होत प्रत्येक वर्गातील स्मार्ट टीव्ही, प्रोजेक्टर, पुस्तके, शैक्षणिक साहित्य सुरक्षित स्थळी हलवण्यास मदत केली. वादळी वाऱ्यानं परिसरातील वीज पुरवठा देखील खंडित असल्यानं मदत कार्यास अडचण निर्माण होत होती. रात्री उशिरापर्यंत सदर ठिकाणी मदत कार्य सुरू होते. awazbaglancha वृत्तवाहिनीसाठी राकेश अहेर, चांदवड, देवळा.